नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. राज्यातील वातावरण संदर्भात आपण नेहमी अपडेट देत असतो व तसेच उष्णतेचा कहर मित्रांनो पुढील 28 एप्रिलपर्यंत राज्यामध्ये कायम आहे. उष्माघाताचे बळी किंवा आणखीन अडचणीला आपणास सामोरं जाऊ नये म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये तंतोतंत काही गोष्टी मी सांगणार आहे. मित्रांनो, उन्हातून फिरून आल्याच्या नंतर आपल्याला एक गुळाचा खडा घेऊन पाणी प्यावं लागणार आहे. अति थंड पाणी देखील आपल्या जीवाशी हे धोक्याचं ठरणार आहे. तर राज्यातील वातावरण हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. उद्या सुद्धा राज्यामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आजही काही यवतमाळ जिल्ह्यामध्ये तसेच किनवटपासून उत्तरेकडील भागामध्ये पावसाची शक्यता जाणवते आहे. वाशिम जिल्ह्यामध्येही काही ठिकाणी आज पावसाच्या सरी कोसळल्या आहेत. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडेही संध्याकाळपर्यंत या 19 एप्रिलला पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता देखील दाट आहे. राज्यामध्ये उद्यासुद्धा काही फलटणचा भाग असेल, पुणे परिसर असेल, तसेच सांगलीमध्ये मोजक्या ठिकाणी का होईना या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा असेल, उदगीर असेल, बऱ्याच भागामध्ये चांगला जोरदार पाऊस या आठवड्यामध्ये देखील झाला आहे. पुढच्या 2-3 दिवस या भागामध्ये पाऊस आपला चांगला दबाव किंवा जोर आपला दाखवणार आहे. तसेच महाराष्ट्राचं जे चित्र आहे, नांदेड असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, ते स्थानिक वातावरण उष्णतेचा कहर पाहून हे देखील 20 तारखेला सुद्धा इथे वातावरण या पद्धतीनं बनणार आहे. तर मित्रांनो, ह्या सर्व गोष्टीचा जो हेतू आहे, या गोष्टीच्या मागचं जे कारण आहे ते म्हणजे अतिउष्णता आणि ही राज्यामध्ये 28 एप्रिलपर्यंत कायम देखील राहण्याची शक्यता तितकीच देखील दाट होते आहे. मित्रांनो, काही गुड न्यूज आहेत. काही शेतकऱ्यांनी जे आपल्याला वर्गणी गोळा करून त्यांच्या त्यांच्या भेटवस्तू त्यांनी देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात आज आपल्याकडे गिरोणाचं हे माईक देखील, वायरलेस माईक जे आपण आज त्याच्या सहाय्याने आपण रेकॉर्डिंग करतो आहे, हे देखील त्यांनी आज गिफ्ट केलेलं आहे. येत्या 2 दिवसानंतर पुन्हा एकदा आपल्याकडे एक रिंग लाईट येणार आहे, ज्यामुळे आपल्या व्हिडिओची क्वालिटी देखील चांगली वाढणार आहे. मोबाईलचा कॅमेरा थोडा डाऊन आहे, त्यासाठी देखील आपण प्रयत्न करतो आहे. हे झालं त्यांनी दिलेल्या भेटवस्तूची आपण केली आहे, पण त्यांनी ज्यांनी भेटवस्तू दिली त्यांची नावं देखील आपण उद्या किंवा परवाच्या लाईव्हमध्ये देखील जाहीर करणार आहोत. हे झालं आपल्या गिफ्ट संदर्भात. आणि 20 तारखेचा पाऊस देखील तुम्हाला सांगितलं आहे कुठल्या कुठल्या भागात होईल, त्याचे नावं पुन्हा एकदा नोट करून घ्या 20 तारखेच्या पावसाच्या संदर्भामध्ये. त्याच्यामध्ये बीड जिल्हा आहे काही ठिकाणी, नगर परिसरामध्ये देखील दक्षिण भागामध्ये ह्या पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वातावरण खूप ढगाळ राहील, काही ठिकाणी हलक्या सरी कोसळतील, मोठ्या काही याच्यामध्ये सध्या कंडिशन नाही आहे, कारण की टेम्परेचर या भागामध्ये सुद्धा आता थोडं थोडं डाऊन होत चाललंय, पण उष्णते मात्र आणखीन आहे. तसेच रविवारी काही भागामध्ये म्हणजे 21 तारखेला देखील कंडिशन वाढणार आहे, गरमीची तीव्रता देखील आणखीन वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगर तसेच मालेगाव, धुळे, नाशिक परिसरामध्ये धुरकट वातावरण होईल. जळगाव परिसरामध्ये कांदा काढण्यासाठी पुढील 4 ते 5 दिवस चांगले आहे, त्यामुळे इकडल्या शेतकऱ्यांनी देखील कांद्याचा वेग, कामाचा वेग देखील वाढायचा आहे. कर्नाटक राज्यामध्ये पुढचे 4 ते 5 दिवस पावसाचा जोर कायम असणार आहे. स्थानिक वातावरण तयार होऊन इकडे देखील उष्णतेचा कहर जास्त आहे, त्यामुळे इकडेही भागामध्ये पावसाची शक्यता ही देखील दाट आहे. तसेच सांगली, सोलापूर भागामध्ये काही ठिकाणी पावसाची सरी कोसळणार आहे. धाराशिव सुद्धा याच्यामध्ये ह्या एकूण 20 तारखेला आणि 21 तारखेला देखील येतो आहे. नांदेड जिल्हा, वाशिम परिसर, जिंतूर परिसर तसेच बीड, जालना वगैरे परिसरात देखील 21-22 नंतर पावसाची सरी कोसळण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमच्याकडे 21, 22, 23 नंतर सुद्धा पाऊस सक्रिय असणार आहे. पाऊस कधी कधी एक दिवसासाठी, 2 दिवसासाठी ब्रेक घेतो आहे, नंतर तो पुन्हा आपल्या उष्णतेच्या कहरमुळे तो देखील प्रभाव टाकणार आहे. तसे नागपूर वगैरे भागातलं चित्र थोडं बदललं आहे, कामाचा वेग इकडे देखील वाढलेला आहे. यांना देखील कामे करण्यासाठी काही अडचण नाही, मात्र स्थानिक वातावरणाचा जो भीती आहे त्या भीतीला बाळगूनच आपला शेतमाल झाकून ठेवूनच हे कामं करायचे आहे. तर 21 तारखेच्या रडारवरती काही गावाचे आपण जिल्ह्यांची नाव सांगितले आहे, त्यांच्यामध्ये बीड जिल्हा एक नंबरला येतोय, सांगली सोलापूर परिसर देखील एका ह्याच्यामध्ये येतोय, पंढरपूर मोहोळ परिसर देखील ह्या 2 दिवसामध्ये वातावरण आणखी बदलणार आहे. नांदेड जिल्ह्याच्या कुठल्या ना कुठल्या तरी भागामध्ये रोज पाऊस पडत राहणार आहे. याच्यामध्ये किनवट वगैरे उमरखेड परिसरामध्ये हे देखील असणार आहे. लातूरच्या मुळावरती अजून 4 ते 5 दिवस पावसाची शक्यता कायम आहे, हे देखील जाणून घेत चला. आणि विशेष करून 28 तारखेपर्यंत स्थानिक वातावरण होणं, उष्णतेचा कहर असणं ह्या गोष्टी घडत चालणार आहे. महाराष्ट्रावरती WDचं संकट देखील कायम आहे आणि याचा प्रभाव कसा असणार आहे देखील आपण उद्याच्या लाईव्हमध्ये घेऊ. तुर्तास एवढंच मित्रांनो, कारण की हा जो व्हिडिओ आहे तो थोडक्यात बनवण्यासाठी करतो आहे आणि तुम्हाला एकदा परत आपला ऑफिसचं जे काम आहे ते देखील दाखवण्याचा प्रयत्न उद्याच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर तुर्तास धन्यवाद सगळ्यांना, जय शिवराय, धन्यवाद.